मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांना आता कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांच्याकडे फार्मर I D असणं गरजेचं आहे. अनेक शेतकरी बांधवांनी फार्मर I डीसाठी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत, परंतु अर्ज करताना नेमका फार्मर I D त्यांच्या लक्षात राहत नाही. अशावेळी हा फार्मर I D जो आहे, म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक जो आहे, तो ऑनलाईन पद्धतीने कसा शोधावा या संदर्भात आपण या ठिकाणी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. अगदी mahadbt फार्मर पोर्टलवरच हा शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D अगदी काही मिनिटांमध्ये शोधता येतो. फार्मर I D शोधण्याची प्रोसेस आहे ती कशी आहे जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. mahadbt या वेबसाईटवरती केवळ आधार नंबरच्या सहाय्याने फार्मर I D कसा शोधावा हे जाणून घेण्याआधी C S C I D वापरून फार्मर I D कसा शोधावा किंवा किंवा ॲग्रीस्टॅक या वेबसाईटवरती जाऊन त्या ठिकाणी शेतकरी स्वतः त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं फार्मर I D कसा शोधतात जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲग्रीस्टॅक या वेबसाईटवरती या. या ठिकाणी शेतकऱ्यांनी जर शेतकरी या टॅबवर क्लिक करून नोंदणी केली असेल तर याच टॅबवर क्लिक करून mobile number, O T P आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D दिसणार आहे, तो सेव्ह करून घ्या. दुसरी पद्धत म्हणजे C S C I D वापरून लॉग इन करा. शेतकऱ्यांचा आधार नंबर टाका आणि बघा अशा प्रकारचा शेतकरी ओळख क्रमांक दिसेल, तो सेव्ह करून घ्या. तिसरा पर्याय म्हणजे mahadbt पोर्टलवरती जा, वैयक्तिक शेतकरी हा पर्याय निवडा, शेतकरी I D प्रविष्ट करा असा चौकोन दिसेल. या चौकोनाखाली या चौकोनाखाली तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा अशी लाल रंगाची लिंक दिसेल, त्या लिंकवरती क्लिक करा. नवीन विंडो ओपन होईल, त्यामध्ये आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्यानंतर ओ टी पी येईल, तो दिलेल्या चौकटीत टाका. ओ टी पी तपासा या बटनावरती क्लिक करताच एका नवीन विंडोमध्ये फार्मर I D दिसेल, तो सेव्ह करून घ्या. अशा पद्धतीने फार्मर I D म्हणजेच शेतकरी ओळख क्रमांक ऑनलाईन पद्धतीने शोधता येतो. धन्यवाद.